नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मागच्या आठवड्यात केलेली होती आणि त्यासोबतच एन डी आर एफच्या निकषासोबत जे काही साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर या दरानं मदत अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना दिली जाणार होती, त्यामध्येच ह्या दहा हजार रुपयांची भर ही पडलेली होती. म्हणजे आता साडेआठ हजार ऐवजी कोरडवाहू शेतकऱ्यांना साडे अठरा हजार रुपये मदत मिळणार आहे. त्याचं विश्लेषण Agrowonनं वेळोवेळी केलेलं आहे. आता मूळ मुद्दा काय आहे की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते झालेलंच आहे. वाढीव मदतीची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे, परंतु राज्य सरकारनं मात्र त्या वाढीव मदतीसाठी दुर्लक्ष केलेलं आहे एक प्रकारे. पण आता शेतकऱ्यांचा मूळ मुद्दा आहे की जे काही दहा हजार रुपये येणार आहे ते नेमके कसे येणार आहेत, त्यासाठी प्रक्रिया नेमकी काय करावी लागणार आहे, त्यासाठी ई के वाय सी बंधनकारक आहे का, राज्य सरकारने त्यामध्ये काही शिथिलता आणली आहे का, आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे थेट जमा होणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी त्या पॅकेजची घोषणा केली अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी आणि त्यामध्ये असं सांगितलं की शेतकऱ्यांना रब्बी हंगामाचं नियोजन करण्यासाठी खत असेल, बियाणं असेल, कीटकनाशक असतील हे घेण्यासाठी अनुदान स्वरूपात जे निविष्ट अनुदान दिलं जातं प्रत्येक वेळेस, अवकाळी झाली, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये जे दिलं जातं त्यानुसारच दहा हजार रुपये हे राज्य सरकारकडून देण्याचा निर्णय मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी घेतलेला होता. आता हा निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळेस सरसकट ही मदत दिली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं होतं. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत त्यांना आता पंचनामे करण्याची गरज नाही आहे, पण ज्यांचे पंचनामे बाकी आहेत अशा शेतकऱ्यांचे प्रस्ताव हे पुन्हा एकदा राज्य सरकारकडून पाठवले जात आहेत. अर्थात काही ठिकाणी शेतकरी जाऊन अधिकाऱ्यांना म्हणतात की आमचे पंचनामे करा, पण अधिकारी म्हणतात की अशा प्रकारची गोष्ट आत्ता सध्या काही केली जाणार नाही, त्यासाठी तुम्ही एक अर्ज करा, त्यानंतर आम्ही पंचनामे करायचे की नाही अशा प्रकारची त्याच्यावरचा जो काही निर्णय असेल तो आम्ही घेऊ, अशा प्रकारची उत्तरं ही अधिकाऱ्यांकडून स्थानिक पातळीवरती शेतकऱ्यांना दिली जात आहेत. राज्य सरकारनं ॲग्रीस्टॅक किंवा ई के वाय सीची जी काही अट आहे ती रद्द करण्याचा निर्णय घेतलेला होता. मुख्यमंत्र्यांनी त्याची घोषणा केलेली होती, पण ज्यावेळेस शासन निर्णय प्रसिद्ध झाला त्यामध्ये ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D नसलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार नाही हे स्पष्ट झालेलं होतं. मग त्यामुळे ज्यांच्याकडे ॲग्रीस्टॅकचा फार्मर I D नाही अशांसाठी काय करायचं तर ई के वाय सी करणं आवश्यक असल्याचं राज्य सरकारनं सांगितलेलं आहे शासन निर्णयामध्ये. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता स्थानिक पातळीवरती या दहा हजार रुपयाच्या अनुदानासाठी सुद्धा ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यासोबतच जे काही एन डी आर एफच्या निकषानुसार पैसे मिळणार आहेत त्यासाठी सुद्धा ई के वाय सी ही आवश्यक आहे. आता काही भागांमध्ये याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. ही जी काही मदत आहे दहा हजार रुपयाची ती एस डी आर एफमधनं दिली जाणार आहे. म्हणजेच आता मदत व पुनर्वसन विभागाच्या अंतर्गत ही मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आता मदत पुनर्वसन विभागाची काही विशेष अशी यंत्रणा स्थानिक पातळीवरती कार्यरत नाही आहे, त्यामुळे महसूल विभागाच्या अंतर्गतच या मदत निधीचं वाटप हे शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. म्हणजेच आता जिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांनंतर तहसीलदार, तहसीलदारांनंतर तलाठी किंवा त्या पातळीवरनंच ज्या काही याद्या येतील त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या मार्फत थेट दहा हजार रुपये हे जमा केले जाणार आहेत. आता त्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तर शेतकऱ्यांनी स्थानिक पातळीवरती तुमचे कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील किंवा सी एस सी सेंटरवाले असतील, जे कोणी असतील ज्यांच्याकडे या प्रकारची कागदपत्र ही गोळा केली जात आहेत त्यांच्याकडे ती कागदपत्र द्यावीत, ज्याच्यामध्ये आधार नंबर असेल, त्यासोबत तुमचा मोबाईल क्रमांक असेल, त्यासोबत तुमच्या जमिनीची माहिती असेल, यासोबतच तुमचा जो काही बँकेचा तपशील आहे बँक खात्यांचा तोही तुम्हाला तिथं द्यावा लागणार. तपशील म्हणजे बँक अकाउंट नंबर आणि तुमचा I F C code वगैरे जो काही असेल तो तुम्हाला द्यावा लागेल, कोणाच्या नावावरती खाता आहे वगैरे ही माहिती तुम्हाला तिथे द्यायची आहे, जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये या रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपयाचं जे अनुदान मिळणार आहे ते थेट जमा होणार आहे. आता अनेक शेतकऱ्यांचा एक प्रश्न असा सुद्धा आहे की राज्य सरकार ही जी काही मदत जाहीर केलेली आहे ती पंचनामे झाली, ती प्रक्रिया झाली, पण नेमकं शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा कधी करणार? तर याच्याबद्दल मदत आणि पुनर्वसन विभागाच्या अंतर्गत ही मदत दिली जाणार आहे एस डी आर एफच्या अंतर्गत, आणि त्यामुळे आता मदत आणि पुनर्वसन विभागानं सुद्धा ही निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यासाठी प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यासाठी घाईसुद्धा सुरू आहे, कारण की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की दिवाळीच्या आधीच तुमच्या बँक खात्यामध्ये ही मदत जमा करण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून केला जाईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत ही द्यावी लागणार आहे. त्यासाठी हालचालीसुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळेच शेतकऱ्यांनी आता त्यांची जी काही कागदपत्रं असतील जी आवश्यक असतात ई के वाय सीच्या वेळी ती स्थानिक पातळीवरती जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांना द्यावीत आणि त्यांच्याकडनं ती ई के वाय सीची प्रक्रियासुद्धा पूर्ण करावी. तर अशा प्रकारची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावरती डी बी टीच्या अंतर्गत ही रक्कम थेट पद्धतीनं जमा केली जाणार आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील याबद्दलचे तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारा. मी तुर्तास तरी या माहितीसोबत इथेच थांबतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या इतरचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. त्यासोबतच व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.